जय शिवराय मित्रांनो, PM किसान सन्मान निधीच्या हप्त्याचं वितरण झाल्याच्या नंतर आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागलेली आहे, नमो शेतकरीचा हप्ता कधी येणार आहे आणि तुम्ही या हप्त्यासाठी पात्र आहात की नाही हे पाहण्यासाठी आपल्याला पुढील प्रक्रिया करावी लागेल. तर चला आपण पाहूया तुम्ही त्या हप्त्यासाठी पात्र आहात की नाही ते. आणि नमो शेतकरीच्या ऑफिशियल वेबसाईटवरती यायचं आहे आणि या ठिकाणी आल्याच्या नंतर बेनिफिशरी स्टेटसवरती यायचं आहे. या ठिकाणी आधारला लिंक असलेला मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आणि कॅप्चा टाकून घ्यायचा आहे आणि गेट आधार OTPवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी OTP आपला सबमिट झालेला आलेला आहे, OTP टाकून घ्यायचा आहे आणि गेट डाटावरती क्लिक करायचं आहे. गेट डाटावरती क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला तुमचा पूर्ण डाटा शो होईल. जर थोडा वेळ लागेल. अशा प्रकारे तुमचा डाटा शो होईल. या ठिकाणी पाहू शकता की तुम्ही यासाठी पात्र आहात का नाही. तुम्ही तुमचं नाव येईल या पूर्ण या ठिकाणी पूर्ण आणि तुम्हाला किती हप्ते पडले काय नाही ते समजून जाईल. जर तुमची या ठिकाणी काही प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला या ठिकाणी दाखवून देईल प्रॉब्लेम म्हणून. अशा प्रकारे पूर्ण डाटा शो होईल. आणि जर तुमचे पूर्ण या ठिकाणी अगोदरचे हप्ते जर सक्सेस दाखवत असेल तर तुम्हाला हा पण हप्ता येईल. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला तुमची माहिती चेक करायची आहे आणि तुम्हाला हा हप्ता येणार आहे की नाही ते चेक करायचं आहे. तर व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.